Phaltan panchayat समितीच्या पंचवार्षिक निव- अ, निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमात सुरू आहे आणि फलटण पंचायत समितीच्या सोळा पंचायत समिती गणासाठी दाखल केलेले उमेदवारी अर्ज आता पाहूया. प्रामुख्याने पाडेगाव पंचायत समिती गणामधून या ठिकाणी अ, आकाश राजकुमार गायकवाड शिवसेना उबाठा, राजेंद्र अंकुश कुचेकर अपक्ष, अमोल बन्याबा खराडे भारतीय जनता पार्टी, राहुल दादासो नरुटे शिवसेना, कृष्णा दादा झेंडे शिवसेना, सूळ नितीन बापूराव वंचित बहुजन आघाडी, हेमंत नामदेव सुतार अपक्ष, ऋतुराज त्याचबरोबर अ, ऋतुराज अशोकराव बोंद्रे अपक्ष, रमेश नारायण बोंद्रे अपक्ष. याबरोबरच तरळगाव पंचायत समिती गणामधून अ, कावेरी पांडुरंग शिंदे भारतीय जनता पक्ष, स्मिता प्रशांत गायकवाड भाजप, योगिता दीपक गायकवाड शिवसेना, वंदना विठ्ठल गायकवाड अपक्ष, अपर्णा अतुल गायकवाड भार भाजप, सौ शीतल महादेव कुल्लाळ राष्ट्रीय समाज पक्ष, साखरवाडी पिंपळवाडी सौ स्नेहा सुनील वाघ अपक्ष, कमल शंकर माडकर शिवसेना, शिवांजली विक्रमसिंह भोसले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सस्तेवाडी पंचायत समिती गणामधून बापू सदाशिव सिरतोडे भाजप, ऋतुजा सागर कुंभार अपक्ष, रोहिणी बाबासाहेब भिशे अपक्ष, तांबे गणेश मल्हारी शिवसेना, तांबे गणेश मल्हारी अपक्ष, त्याचबरोबर विनोद गजानन शिंदे शिवसेना, विनोद गजानन शिंदे अपक्ष, विजय अप्पासो भिसे भाजप, शामराव बबनराव भिसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संदीप मोहन शिंदे भाजप, संदीप मोहन शिंदे अपक्ष, हनुमंत बापूराव बाबूराव भिसे अपक्ष, शामराव बबन भिसे अपक्ष, आनंदराव रामचंद्र धायगुडे अपक्ष. स- त्याचबरोबर सांगवी पंचायत समिती गणामधून सारिका संजय सोडमिशे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पुष्पा रामचंद्र चोपडे शिवसेना, वर्षा बाबासो वाघमोडे अपक्ष, प्रज्ञा रोहित पोकळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. याबरोबरच विडणी पंचायत समिती गणामधून किरण उत्तमराव शेंडे शिवसेना, सागर हनुमंत नाळे अपक्ष, स हनुमंत संतराम अभंग अपक्ष, महेंद्र सुभाषराव सूर्यवंशी अ, काँग्रेस, विठ्ठल मारुती नाळे शिवसेना, विठ्ठल सावता नाळे भाजप, शरद विठ्ठल नाळे अपक्ष, किरण सिं सयाजी शिंदे शिवसेना, अनिल विठ्ठल शेंडे भाजप, प्रमोद हरिभाव अब्दागिरे भाजप, ज्ञानदेव तुळशीराम नाळे भाजप, सो सचिन सोपान ननावरे भाजप, सचिन गजानन अभंग भाजप, अक्षय महेश अभंग भाजप, तुकाराम संपत ढमाळ अपक्ष, सुजित सुनील मदने अपक्ष. याबरोबरच पुढचा जो पंचायत समिती गण आहे यामध्ये अ, गुणवरे पंचायत समिती गणामधून वैशाली अतुल कांबळे शिवसेना, वनिता धनाजी आडाव राष्ट्रवादी काँग्रेस, प्रियंका दादासो खुडे अपक्ष, सोनाली बुद्धभूषण आडाव अपक्ष, ज्योती किरण बागाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सविता आनंदराव आडाव अपक्ष. आसू पंचायत समिती गणामधून भीमराव दादासो अ, भीमराव दादासो पवार शिवसेना, अ, भीमराव दामोदर पवार शिवसेना, संजय रघुनाथ अ, श- संजय रघुनाथ पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अमोल आबाजी पवार बहुजन समाज पार्टी, केतन विलास पवार अपक्ष, सुनील विलास भोसले अपक्ष, जालिंदर गोविंद पवार अपक्ष. बरट पंचायत समिती गणामधून साक्षी काशीनाथ शेवते राष्ट्रीय समाज पक्ष, मंगल बाळू चव्हाण शिवसेना, मंगल बाळू चव्हाण अपक्ष, त्याबरोबरच सोनाली संदीप बुधनवर अपक्ष, अनिता संतोष गावडे भारतीय जनता पक्ष, स्वाती हनुमंत आटोळे शिवसेना, उज्ज्वला संतोष लंगुटे अपक्ष, कल्याणी महेश पवार शिवसेना. याबरोबरच दुधेबावी पंचायत समिती गणामधून विजया हनुमंत सोनवलकर शिवसेना, मनीषा लक्ष्मण सोनवलकर भा- भाजप, जगंता पोपट सोनवलकर अपक्ष, त्याबरोबरच भाग्यश्री अक्षय अ, भाग्यश्री प्रदीप सोनवलकर अपक्ष, अश्विनी अक्षय सोनवलकर अपक्ष, अश्विनी अक्षय सोनवलकर अपक्ष, अर्चना संतोष सोनवलकर भाजप, मयुरी भावसो सोनवलकर रासप. त्याबरोबरच कोळकी पंचायत समिती गणामधून रुपेश बाळासाहेब नेरकर अपक्ष, सुनील गंगाराम सोनवलकर राष्ट्रीय समाज पक्ष, अशोक गेनबा नाळे शिवसेना, अ, विकास अशोक नाळे भारतीय जनता पक्ष, ज्ञानदेव सावता शिंदे अपक्ष, सिद्धिराज जगदीश कदम भाजप. जाधववाडी फलटण पंचायत समिती गणामधून धनाजी दौलत लकडे राष्ट्रीय समाज पक्ष, निर्भय चंद्रकांत काकडे अपक्ष, अमोल दशरथ सस्ते शिवसेना, युवराज नरसिंग सस्ते भारतीय जनता पक्ष. वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून नंदिनी ज्ञानेश्वर सावंत भाजप, नंदिनी ज्ञानेश्वर सावंत अपक्ष, उषा अप्पासो लोखंडे अपक्ष, शुभांगी तुकाराम शिंदे भाजप, अमृता जयदीप गायकवाड शिवसेना, स्वाती विकास तरटे शिवसेना, सोनाली प्रवीण अ, प्रवीण जाधव अपक्ष, अश्विनी किरण शिंदे अ, अ, अश्विनी किरण यादव शिवसेना उबाठा, शुभांगी तुकाराम शिंदे भाजप, करे संजना संतोष अ, रासप.
त्याबरोबरच अ, स- सुरवडी पंचायत समिती गणामधून खंडेराव पांडुरंग सरक रासप, विशाल बापू माडकर रासप, धनंजय सा प्रल्हादराव साळुंके भाजप, त्याबरोबरच अ, धनंजय पांडुरंग सा अ, पा साळुंके भाजप, किरण लक्ष्मण साळुंके शिवसेना, अमित सु- मधुकर रणवरे अपक्ष, अंकुश शिवराम साळुंके शिवसेना, रणजित सीताराम मोहिते वंचित आघाडी, महेंद्र विठ्ठल गाडगे शिवसेना उबाठा, निवृत्ती अशोक खताळ अपक्ष, लक्ष्मण लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे अ, रा रासप, शिवाजी तुकाराम अभंग अपक्ष. सासवड पंचायत समिती गणामधून बाजीराव बबन तरडे अपक्ष, अ, संतोष अंकुश कारंडे अ, शिवसेना, संतोष हनुमंत खताळ भाजप, गोरख आबा बिचुकले भारतीय जनता पक्ष, अंकुश नानासो देवकर अपक्ष, अंकुश नानासो देवकर अपक्ष. अ, याबरोबर शिंगणगाव पंचायत समिती गणामधून सीमा सुरेश शरद भोईटे शिवसेना, सीमा सुरेश भोईटे भाजप, सौ शिंदे सुनीता सतीश अपक्ष. अशा प्रकारे फलटण पंचायत समिती अ, पंचवार्षिक निवडणुकीसाठी अ, वेगवेगळ्या पंचायत समिती गणामधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले उमेदवारी आहेत. आज या अर्जांची छाननी फलटण येथील तहसीलदार कार्यालय या ठिकाणी बावीस जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. अंतिम माघारी सत्तावीस जानेवारी आहे आणि यानंतरच कोण कोण उमेदवार रिंगणात राहणार हे स्पष्ट होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.